हॅलो, पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर आजपर्यंत आपल्याला हे तर माहिती आहे की कांदे बटाटे जर एकत्र ठेवले तर बटाट्याला हमखास मोड येतो, पण कांदे बटाटे वेगवेगळे ठेवूनसुद्धा जर बटाट्याला मोड येत असेल तर तो का येतो आणि आपण तो कसा अवॉइड करायचा याबद्दलच काही ट्रिक मी तुम्हाला आज सांगणार आहे. सो हा ब्लॉग नक्की शेवटपर्यंत बघा, याचा नक्कीच तुम्हाला फायदा होईल. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे बटाटे घेतानाच व्यवस्थित घ्यायचे. आता सगळेच घेत असतील पण चुकून एखादा जरी त्याच्यामध्ये मोड आलेला बटाटा असेल तर त्याच्यामुळे बाकीचे बटाटेसुद्धा खराब होतात. त्यामुळे शक्यतो बटाटे घेताना व्यवस्थित बटाटे बघूनच घ्यायचे. दुसरी गोष्ट, जर तुम्हाला आठ दिवसाला किंवा दहा दिवसाला बटाटे घेणं शक्य होत असेल तर शक्यतो कमी कमी दिवसांचेच बटाटे घ्यायचे. मॅक्झिमम पंधरा दिवसाचे बटाटे घेऊन ठेवायचे. आणि जर तुम्हाला खूप चांगल्या रेटमध्ये जर बटाटे मिळत असतील आणि पन्नास किलो किंवा काय काय वीस किलो तीस किलो असे स्टोअर करून ठेवतात तर त्याची केअरसुद्धा तेवढी घ्यावी लागते. त्यामुळे शक्यतो पंधरा दिवसा मॅक्झिमम पंधरा दिवसाचेच बटाटे स्टोअर करून ठेवावे, म्हणजे ते व्यवस्थित खराब होण्याआधीच आपल्याला वापरता येतात. आता हे जे मी बटाटे घेतलेत ते बटाटे घेताना नकळत माझ्याकडून चूक झालेली आहे, एखाद दुसरा मोड आलेला बटाटा घेण्यात आलेला आहे. पण तुम्ही ही नकळतसुद्धा चूक करू नका, कारण मोड आलेला बटाटा शरीरासाठी अत्यंत हार्मफुल असतो. आणि जरी तुमच्या पूर्ण घेतलेल्या बटाट्यांमध्ये एखाद दुसरा बटाटा मोड आलेला असेल तर तो लगेच त्याच दिवशी वापरून टाका. तो जर ठेवला तर त्याच्यामुळे बाकीचे बटाटेसुद्धा खराब होतात. त्यानंतर महत्त्वाची गोष्ट की चुकून नकळत जरी कांदे बटाटे एकत्र ठेवण्यात आले तुमच्याकडून तर त्या बटाट्यांना मोड येण्याचा जो स्पीड आहे तो खूप जास्त प्रमाणात वाढतो. त्यामुळे चुकूनही जर तुमच्याकडून राहिले कांदे बटाटे एकत्र तर ते लगेच वेगळे करा. त्यानंतर शक्यतो बटाटे हे कागदामध्ये म्हणजे पेपरमध्येच रॅप करून ठेवायचे, म्हणजे पूर्ण ते प जर तुम्ही पेपरमध्ये व्यवस्थित गुंडाळून ठेवलेत तर बटाट्यांना मोड येणार नाही. त्यामुळे ही ट्रिक तुम्ही नक्की फॉलो करून बघा, याचा रिझल्ट तर तुम्हाला शंभर टक्के मिळेल. आणि बटाटे हे शक्यतो अंधाऱ्या ठिकाणी ठेवायचे, त्यानंतर थंड ठिकाणी ठेवायचे. बटाटे जास्त डेलाईट सनलाईटमध्ये ठेवू नये, कारण ते त्याचं खाद्य आहे, त्यामुळे बटाट्यांना लगेच मोड येईल. त्यामुळे ह्या दोन ते तीन गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या आहेत. आणि बटाटे जेव्हा तुम्ही स्टोअर करता तेव्हाच एखाद दुसरा बटाटा मोड आलेला असतो, तो शक्यतो काढून घ्यायचा, म्हणजे तो लगेच वापरतासुद्धा येईल. आणि बटाटे हे पेपरमध्ये गुंडाळून ठेवले तर बटाट्याला मोड येण्याचा चान्स खूप कमी होतो. त्यामुळे बटाटे पेपरमध्ये जर ठेवलेत, बटाटे अंधाऱ्या ठिकाणी ठेवलेत, बटाटे थंड ठिकाणी ठेवलेत तर बटाट्यांना मोड येणं खूप कमी होतं. बटाटे डे लाईट सनलाईटमध्ये बिलकुल ठेवू नये. पण जिथे मॉइश्चर आहे किंवा ओलावा आहे अशा ठिकाणीसुद्धा बटाटे ठेवू नये, त्याच्यामुळे ते बटाटे खराब होतात. अशा तीन चार काही गोष्टी आहेत ना त्या खूप इम्पॉर्टंट आहेत.
त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं, जो कांदा बटाट्याचा आपला ट्रे असतो तर त्याच्यामध्ये आपण ती ऑर्गनाईज करतो ती कशी कर करायची हे सुद्धा खूप गरजेचं आहे. कांदे बटाट्याचं जे स्टँड असतं म्हणजे ते शक्यतो पंधरा वगैरे दिवसाला व्यवस्थित क्लीन करायचं, कारण त्याच्यात कचरा हा होतोच, म्हणजे तुम्ही कितीही प्रयत्न करा त्याच्यात कचरा होतोच. त्यामुळे ह्या काही गोष्टी आहेत ना, फ्रीज झालं, त्यानंतर किचनच्या टाईल्स झालं म्हणजे पूर्ण, त्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला मेंटेन कराव्याच लागतात. त्यामुळे हे कांदे बटाट्याचं रॅक आहे ते शक्यतो स्वच्छ आणि ड्राय करून घ्यायचं आणि ते पंधरा पंधरा दिवसाला व्यवस्थित क्लीन करायचं. म्हणजे पूर्ण व्यवस्थित घासलंच पाहिजे असं नाही, पण ते पंधरा दिवसाला तरी व्यवस्थित बघणं, त्याच्यात किती कचरा साचलाय किती नाही, हे सगळं पंधरा पंधरा दिवसाला जर तुम्ही काढलं ना तर ते सुद्धा व्यवस्थित राहतं. आणि हा जो कांदे बटाट्याचा रॅक आहे त्याच्या सगळ्यात खालचा जो पार्ट आहे तिथे मी बटाटे ठेवते, कारण तिथे जास्त लाईट, सनलाईट, डेलाईट जी काय आहे वरच्या कप्प्यापेक्षा खालच्या कप्प्यापर्यंत कमीच पोचते.
ती
त्यानंतर बटाटे शक्यतो पेपरमध्ये गुंडाळून किंवा पेपरच्या बॅगमध्येच ठेवायचे. जर पेपरच्या बॅगमध्ये बटाटे ठेवल्यानंतर तुम्हाला ते काढणं अवघड जात असेल तर काय करायचं, एक डबल लेअरचा पेपर खाली टाकायचा, त्याच्यामध्ये सगळे बटाटे ठेवायचे. शक्यतो मोड आलेले बटाटे वरतीच ठेवून द्यायचे, म्हणजे ते लगेच आपल्याला वापरता येतात. आणि सगळे बटाटे ठेवून झाल्यानंतर एक डबल लेअरचा पेपर त्याच्यावरती टाकायचा, म्हणजे काय होतं आपल्याला ते काढणंसुद्धा इझी जातं. आणि बटाटा काढून झाल्यानंतर पुन्हा ते पॅक करून ठेवायचे सगळ्या बाजूनी, म्हणजे हे बटाटे व्यवस्थित राहतात, जास्त दिवसांसाठी राहतात आणि त्याला मोडसुद्धा येत नाही.
त्यामुळे तुम्हाला
मला बटाटे चांगले ठेवायचे असतील, जास्त वेळासाठी टिकवून ठेवायचे असतील, त्याला मोड येऊन द्यायचा नसेल तर ही पेपरवाली ट्रिक जी आहे ती नक्की फॉलो करून बघा. आणि जर तुमच्याकडे पेपर बॅग असेल तर त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही बटाटे स्टोअर करून ठेवू शकता. त्याच्यामध्ये सुद्धा दीर्घकाळासाठी पेप जे बटाटे आहेत ते पेपरमध्ये व्यवस्थित राहतात आणि त्याला मोडसुद्धा येत नाही. आता ज्या कप्प्यामध्ये मी बटाटे ठेवले त्याच्या वरच्या कप्प्यामध्ये मी लसूण ठेवते शक्यतो, कारण कांदे बटाटे असे जवळ ठेवल्यामुळे सुद्धा बटाट्यांना मोड येऊ शकतो. त्यामुळे एकदम खालच्या कप्प्यामध्ये मी बटाटे ठेवते, त्यानंतर लसूण ठेवते आणि त्याच्या वरच्या कप्प्यामध्ये म्हणजे सगळ्यात वरचा जो कप्पा आहे त्याच्यामध्ये मी कांदे स्टोअर करते, कारण कांदे आपल्याला सारखे लागत असतात. आता कधी कधी आपल्याला बटाटे कांदे स्वस्त मिळतात म्हणून आपण ते आनंदाने घरी आणतो आणि आपल्याला एक आनंद होतो की आपण पैसे वाचवले. पण जर ते घरी आणून आठ दिवसांनी दहा दिवसांनी खराब होत असतील किंवा ते कसे स्टोअर करायचे, कसे ऑर्गनाईज करायचे हेच जर आपल्याला माहिती नसेल तर ते पैसे वाचवलेले आहेत त्याचा काहीच फायदा होत नाही. त्यामुळे एखादी गोष्ट जेव्हा तुम्ही स्वस्तात घरी आणता तेव्हा ती कशी स्टोअर करायची, कशी ऑर्गनाईज करायची हे देखील आपल्याला माहिती पाहिजे. काही जण आता घरामध्ये खूप लोकं असतात त्यामुळे ते आठ आठ दिवसाला नाही भरू शकत किंवा पंधरा पंधरा दिवसाला नाही भरू शकत, ते महिन्या महिन्याभराचे कांदे बटाटे वगैरे स्टोअर करून ठेवतात. तर ते कसे ऑर्गनाईज करायचे, कसे ते स्टोअर करून ठेवायचे हे सुद्धा आपल्याला माहिती पाहिजे. किंवा जे वर्किंग वुमन्स असतात ते आठ आठ दिवसाला नाही आणून ठेवू शकत, त्याच्यामुळे पंधरा दिवसाला तुम्ही असे बटाटे आणून पेपरमध्ये रॅप करून ठेवू शकता. त्याच्यामुळे तुमचे बटाटे जे आहेत ते जास्त वेळासाठी टिकतील आणि खराबसुद्धा होणार नाही. त्यामुळे एखादी गोष्ट जर आपण स्वस्तात घरी आणतोय तर ती कशी अरेंज करायची हे सुद्धा आपल्याला शंभर टक्के माहिती पाहिजे, तरच त्याचा फायदा होतो. अदरवाईज ती स्वस्तात आणलेली गोष्ट असते, त्याचा काहीच उपयोग नाही. सो अशा पद्धतीने तुम्ही बटाटे स्टोअर केले तर ते वाया जाणार नाही आणि जास्त वेळासाठी तुम्हाला वापरता येतील. आणि त्यानंतर कांदे, बटाटे, लसणाचं जे काही स्टँड असेल तुमच्याकडे ते वेल ऑर्गनाईज करून ठेवा. पंधरा एक दिवसाला, पंधरा वीस दिवसाला ते व्यवस्थित पूर्ण मेंटेन करा. त्याच्यामुळे ते किचनमध्ये सुद्धा दिसायला चांगलं दिसतं, मेसी दिसत नाही आणि त्यातल्या वस्तूसुद्धा खराब होत नाही. त्यामुळे ह्या ज्या काही टिप्स आणि ट्रिक्स मी आज तुम्हाला शेअर केल्यात त्या नक्की तुम्ही फॉलो करा, याचा तुम्हाला नक्कीच उपयोग होईल. आणि व्हिडिओ तुम्हाला पूर्ण कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. आणि पुढे पण आपण अशा छान छान किचन रिलेटेड ज्या काही व्हिडिओज आहेत त्या मी तुमच्यासोबत घेऊन येईल, जेणेकरून त्याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. सो I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि नवीन असाल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा अशा छान व्हिडिओसोबत आपण भेटूया, तोपर्यंत बाय बाय.